हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आजच्या या अतिशय सुंदर अशा कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले ज्येष्ठ साहित्यिक अभ्यासक आदरणीय सदानंद मोरेसर खासदार श्रीरंगप्पा बारणे आपले लोकप्रिय आमदार महेश दादा लांडगे त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेले आपल्या पिंपरी चिंचवडचे लोकप्रिय आमदार शंकर भाऊ जगताप उमाताई खापरे अमितजी गोरखे आमचे सहकारी श्रीकांतजी भारतीय पोलीस आयुक्त श्री विनय कुमार चौबे मनपा आयुक्त श्री शेखर सिंग या ठिकाणी उपस्थित श्री राहुल जाधव श्री नितीन काळजे उपस्थित सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो आज खरं म्हणजे पालखी प्रस्थान सोहळ्याकरता या ठिकाणी मी आलो असताना काही महत्त्वाच्या कार्यक्रमांकरता देखील उपस्थित राहण्याची संधी मला मिळाली आणि यामध्ये विशेषतः जे काही भेटीचं शिल्प आहे संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत नामदेव महाराज यांच्या ऐतिहासिक भेटीचं अतिशय सुंदर आणि भव्य अशा प्रकारचं शिल्प जे तयार करण्यात आलेलं आहे त्याचं उद्घाटन करण्याची संधी देखील मला मिळाली खरं तर आपल्याला कल्पना आहे की माऊलींनी आपल्या वारकरी संप्रदायाचा एक पायवा रचला असं आपण म्हणतो आणि त्याच्यावर संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी कळस ठेवला अशी आपली मान्यता आहे माऊलींनी जे विचार आपल्याला दिले आणि ज्या प्रकारे अतिशय सोप्या शब्दामध्ये भागवत धर्माचं भगवद्गीतेचं तत्वज्ञान आणि आपला वैश्विक विचार हा आपल्यापर्यंत पोचवला त्यामुळेच आज इतक्या वर्षानंतरही पांडुरंगाच्या चरणी भेटीला जाताना माऊलींची पालखी आणि त्या पालखीमध्ये लाखो लोक आमचे वारकरी हे सामील होत असतात आणि एक मोठी उज्ज्वल अशा प्रकारची परंपरा या ठिकाणी आहे नामदेव महाराजांनी तर ही संपूर्ण परंपरा आपल्यापर्यंत त्यांच्या अभंगांच्या माध्यमातून पोचवलीच पण सगळ्यात महत्त्वाचं पंजाबपर्यंत आपला विचार हा त्यांनी पोचवला आणि आजही आपल्याला कल्पना आहे की साहिब आपल्या पंथाचं जे सर्वात मोठं ग्रंथ मानला जातो किंवा मा ज्याला गुरु ते मानतात ज्याला ईश्वराचा दर्जा त्यांनी दिला आहे त्यातही संत नामदेव महाराजांचे शब्द त्यांच्या उव्या किंवा त्यांच्या अभंगातला भाग हा आपल्याला पाहायला मिळतो आणि म्हणूनच या भागवत धर्माला ज्यांनी एक वेगळी उंची दिली अशा दोन संतश्रेष्ठांचं हे शिल्प त्यांच्या भेटीचं शिल्प आणि असं म्हणतात की ज्यावेळेस दोघांची भेट झाली त्यावेळी नामदेव महाराज म्हणाले धन्य तो अवसरू संत समागम करीत करीतसे समरमू आवडीचा नामदेव म्हणे सफल हे जिणे स्वामींच्या दर्शने धन्य झालो तर त्याचवेळी ज्ञानेश्वर माऊली म्हणाले भक्त भागवत बहुसाल ऐकिले बहु, बहु होऊनी गेले होती पुढे परी नामयाचे बोलणे नव्हे हे कवित्व हा रस अद्भुत निरुपमो अशा प्रकारे दोघांनीही एकमेकाचं श्रेष्ठत्व हे त्या भेटीमध्ये सांगितलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायामध्ये सर्वात महत्त्वाचं जर काही असेल तर प्रत्येकजण एकमेकामध्ये माऊली पकतो आणि प्रत्येकजण समोरचा मोठा आहे अशा पद्धतीनं ज्यावेळेस त्याला नमस्कार करतो मला असं वाटतं की तोच भाव हा या दोघांच्या भेटीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आणि म्हणून हे अतिशय सुंदर अशा प्रकारचं कार्य या ठिकाणी उभं केल्याबद्दल मी महानगरपालिकेचे आणि आपल्या लोकप्रतिनिधींचे अतिशय मनापासनं अभिनंदन करेन त्यांचे आभार देखील मानेन आज संतपीठामध्ये देखील जाण्याची संधी मिळाली मी खरोखर महानगरपालिका असेल महेशदादा लांडगे असतील सदानंद मोरेसर असतील या सगळ्यांचे अतिशय मनापासून अभिनंदन आणि आभार मानतो की इतकं सुंदर संतपीठ हे तयार करण्याचं काम या ठिकाणी झालं खरं आपण जर बघितलं तर आपला विचार हा वैश्विक विचार आहे जगाला साध घालणारा आणि जगाला दिशा दाखवणारा विचार आहे पण हा इतका मोठा विचार हा जर काही लोकांपुरतंच सीमित राहिला तर तो हळूहळू कालबाह्य होईल आज शेकडो वर्ष तो कालजयी काय कारण एका पिढीने दुसऱ्या पिढीला तो दिला आहे पण आपल्या संपूर्ण नागरी जीवनामध्ये तो पुढे जाईल का अशा प्रकारचे अनेक प्रश्न निर्माण होतात अर्थात जोपर्यंत वारी आहे तोपर्यंत तो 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 हा विचार आहे आणि जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत वारी आहे त्याच्यामुळे हा का विचार काही संपू शकत नाही पण तो आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोचला पाहिजे या दृष्टीनं या संतपीठामध्ये जी रचना करण्यात आलेली आहे सी बी ईचं करिक्युलम आहे आणि त्याच्यामध्ये आपला संत विचार हा अतिशय सुंदर पद्धतीनं गुंफण्यात आलेला आहे आणि चार भाषा संस्कृत मराठी हिंदी आणि इंग्रजी या चारही भाषांमध्ये हा विचार त्या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचतो आहे यातलं महत्त्वाचं आहे की हा विचार जर वैश्विक करायचा असेल तर विविध भाषांमध्येही हा विचार पोचवणारी मंडळी असली पाहिजेत आणि म्हणून मला असं वाटतं की आपले आपली जी संस्कृती आहे त्यातली मूलतत्वं ठेवून आधुनिक पद्धतीनं त्याची मांडणी आम्हाला कशी करता येईल असा एक अतिशय चांगला प्रयत्न हा संतपीठाच्या माध्यमातून झाला आहे भविष्यकाळामध्ये हे संतपीठ अजून मोठं करण्याची इच्छा आहे मगाशी सरांनी सांगितलं की विद्यापीठापर्यंत याचा विस्तार झाला पाहिजे निश्चितपणे मी आज एवढंच सांगू इच्छितो की संतपीठाच्या विस्ताराकरता ज्या ज्या प्रकारचे आपण या ठिकाणी प्रयत्न कराल आराखडे तयार कराल त्याचं नियोजन कराल त्याच्या पाठीशी महाराष्ट्र सरकार भक्कमपणे उभं राहील हा विश्वास देखील या निमित्ताने मी देतो आज खरं म्हणजे पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक महत्त्वाच्या कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन आपण केलं रस्त्यांचं केलं बटरफ्लाय पुलाचं केलं त्या ठिकाणी विशेषतः आपण सिवेज ट्रीटमेंट प्लांट दोन सिवेज ट्रीटमेंट प्लांटचं या ठिकाणी उद्घाटन केलं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आपण नेहमी इंद्रायणी स्वच्छ करायची असं सांगतो आपल्या नद्या स्वच्छ करायच्या असं सांगतो त्या तेव्हा स्वच्छ होतील ज्यावेळी आपलं संपूर्ण सिवेज हे आपण ट्रीट करू शकू आणि त्या दृष्टीनं हा महत्त्वाचं पाऊल आहे आणि पुढच्या काळामध्ये एक थेंबही घाण पाणी आमच्या नद्यांमध्ये जाणार नाही अशा प्रकारचं नियोजन आपल्याला करायचं आहे पिंपरी चिंचवड शहर असो किंवा पुणे शहर असो शंभर टक्के नदीमध्ये जाणारं पाणी हे ट्रीटेडच असेल त्याच्यावर प्रक्रिया केलेलंच असेल अशा प्रकारचं एक मोठं नियोजन हे आपण हातामध्ये घेतलेलं आहे त्याचं काम सुरू केलेलं आहे आणि त्याच्याकरता जो काही आर्थिक पाठबळ आहे ते देखील देण्याची व्यवस्था आपण केलेली आहे आणि मला अतिशय आनंद आहे की आज दोन एस टी पीचं देखील आपण उद्घाटन केलं आहे अनेक प्रकल्पांचं भूमिपूजन हे देखील आज आपण या ठिकाणी केलं आहे विशेषतः आज आपण एक क्लाइंबिंग वॉल ही देखील तयार केलेली आहे मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये स्पोर्ट्स म्हणजे खेळ या विषयांमध्ये आमच्या तरुणांची रुची वाढते आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे काही स्पोर्ट्स आहेत त्याच्यामध्ये जर आमची तरुणाई ही पुढे जायची असेल तर त्याकरता तशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं हे अत्यंत आवश्यक आहे आज आपण पाहतो की क्लाइंबिंग हा ऑलिम्पिक लेवलचा स्पॉट झाला आहे पण त्याकरता जर आपण व्यवस्थाच उभी केली नाही तर आपल्या मुलांना त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करता येणार नाही त्यामुळे एक मला असं वाटतं चांगलं वेगळ्या प्रकारचं चा काम हे या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून या सगळ्या कामांकरता मी महानगरपालिकेचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो खरं म्हणजे यासोबत दोन चांगले उपक्रम हे आपल्या पोलीस विभागाने देखील सुरू केलेले आहे विशेषतः आमच्या सिनियर सिटिझन्सकरता वृद्धांकरता जो उपक्रम आपण सुरू केला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे की सगळ्या पद्धतीनं त्यांना आवश्यक असेल त्यावेळी आमचे पोलीस उपलब्ध असतील मग अशी पोलीस आयुक्तांनी सांगितले खरं आहे की आमच्याकडे वन वन टू किंवा वन झिरो झिरो जो जुना नंबर होता मुंबईला तर विशेषतः मोठ्या प्रमाणात त्याच्यावर कॉल्स येतात आणि त्या कॉलमध्ये तो वृद्ध व्यक्ती जो असतो त्याने एवढ्याकरता कॉल केला असतो की त्याला बोलायलाच कोणी नसतं दोन दोन तीन तीन दिवस तो कोणाशी बोलला नसतो आणि म्हणून तो पोलिसांशी बोलतो पोलिस त्याच्याशी पाच मिनटं गप्पा मारतात आणि त्याला अतिशय बरं वाटतं त्यामुळे आज सिनियर सिटिझन्सचे प्रश्न हे वेगळ्या प्रकारचे आहेत त्यांच्या पाठीशी कोणीतरी उभं आहे अशा प्रकारची भूमिका असली पाहिजे अनेक वेळा इमर्जन्सी असते त्या इमर्जन्सीमध्ये कोणाकडे पाहायचं तर आता ते हा जो ॲप तयार झालेला आहे या ॲपकडे त्यांना पाहता येईल आणि या ॲपच्या माध्यमातनं इमर्जन्सीच्या काळातली कुठलीही मदत ही त्यांना त्या ठिकाणी मिळेल आणि मला असं वाटतं की पोलिसांमध्ये शेवटी पोलीस जे काही काम करतात त्यात माणुसकी हा सगळ्यात मोठा धर्म आहे आणि त्या धर्माचं पालन हे पोलिसांच्या माध्यमातनं अशा प्रकारे आपल्या सिनियर सिटिझन्सची से सेवा करून या ठिकाणी होणार आहे आणि त्यासोबत ट्रॅफिक बडी हाही एक चांगला उपक्रम सुरू केलेला आहे ए आयचा उपयोग करून त्या माध्यमातनं ट्रॅफिक व्हायोलेशन्स असतील किंवा ट्रॅफिकचं संचलन योग्य पद्धतीनं व्हावं अशा प्रकारचा हा जो ॲप आहे तोही मला असं वाटतं की त्यातनं ट्रॅफिकचं विनियमन करण्याकरता आपल्याला त्याचा फायदा होईल आज आपल्याला कल्पना आहे पुणे असो किंवा पिंपरी चिंचवड असो आता आपण या ठिकाणी इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम सगळीकडे सुरू करतो ज्याचं आपण ए आय पावड अशा प्रकारच्या सिस्टीम्स आहेत या सिस्टीम्समुळे आपल्याला अतिशय सायंटिफिक पद्धतीनं आणि ए आयचा वापर करून ट्रॅफिकचं मॅनेजमेंट करता येतं आपले ट्रॅफिक लाईट सिग्नल किती वेळ बंद राहिले पाहिजे ते कुठे राहिले पाहिजेत कुठल्या भागात जास्त ट्रॅफिक आहेत कुठे कमी ट्रॅफिक आहे कुठे डायव्हर्ट केला पाहिजे अशा सगळ्या गोष्टी आता आपल्याला आपल्या प्लॅटफॉर्म्सवर आपल्या सी सी टी व्हीच्या नेटवर्कच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळतात शेवटी पिंपरी चिंचवड हे शहर अतिशय वेगानं नागरीकरण होणारं शहर असल्यामुळे या ठिकाणी उद्भवणाऱ्या ट्रॅफिकच्या समस्या या सोडवण्याचं काम निश्चितपणे आपल्याला करावं लागेल आणि त्या दृष्टीने एक सज्जता आता पोलीस विभागाने केलेली आहे आपलं पोलीस आयुक्तालय देखील आता मजबूत होतं आहे नवीन आयुक्तालयाची बिल्डिंग देखील बनते आहे आणि त्यातनं त्या पोलीस विभागाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं चा काम या ठिकाणी होईल मी आज या निमित्ताने एवढंच सांगतो की महेश दादा चिंता व्यक्त करत होते की काम आम्ही करतो श्रेय दुसरे नेतात मी तुम्हाला महेश दादा एक गोष्ट निश्चितपणे सांगतो ये पब्लिक आहे हे सब जानती है <laughs> आपण दुसऱ्याचं श्रेय घेऊ शकत नाही आणि आपलं श्रेय दुसरा घेऊ शकत नाही त्यामुळे तुम्ही चांगलं काम करता ते काम करत राहायचं जनता आपलं श्रेय आपल्याला देते आणि आपण वारंवार निवडणुकीत बघितलं ना जनतेने ते श्रेय आपल्यालाच दिलं ते काही दुसऱ्याला दिलं नाही त्याच्यामुळे जनता आपल्या पाठीशी असते आणि म्हणून फार चिंता करायची नाही काम करत राहायचं पुढे जात राहायचं चांगलं काम केलं तर लोक हे आपल्याला आशीर्वाद देतातच आणि या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वाटचालीमध्ये तुमचं सगळ्यांचं जे योगदान आहे ते योगदान जनतेनं बघितलेलं आहे अनेक महत्वाचे निर्णय जे आपण करू शकलो आज पिंपरी चिंचवडमध्ये जर त्या काळामध्ये आपण पाणी दिलं नसतं तर आज खूप मोठं दुर्भिक्ष आपल्याला पाण्याचं पाहायला मिळालेलं असतं आज आपण बघितलं असेल तर टॅक्सचा मुद्दा असेल वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दे हे आपण जेव्हा जेव्हा मुद्दे उद्भवले त्या त्यावेळी आपण कधीही प्रेस्टिज इशू केला नाही आता तुम्ही चिरोलीचं सा सांगितलं त्या ठिकाणी आम्हाला काय म्हणतात त्याला टीपी नको आपण तगित तो स्थगित केला मग तुमचं म्हणणं होतं की लोकांच्या मनात काही लोक कन्फ्युजन तयार करतायत स्थगिती नको तो रद्द केला पाहिजे मी आताच या ठिकाणी आयुक्तांना सांगतो रद्द करून टाका <laughs> आपल्याला जे करायचं आहे ते जनतेला विश्वासात घेऊन करायचं आहे आणि शेवटी आपली महानगरपालिका ही या ठिकाणी सुनियोजनबद्ध असली पाहिजे जसं आम्हाला वाटतं तसं तुम्हालाही वाटतं त्यामुळे कुठलंही प्लॅनिंग करताना तुम्हाला विश्वासात घेऊन तुम्हाला समजवून आणि त्यातनं शहराचं उत्तम प्लॅन देखील झाला पाहिजे कारण वाढतं शहर आहे वाढत्या शहरामध्ये आपण जर योग्य प्लॅनिंग केलं नाही तर हा देखील प्रश्न उद्याची पिढी आपल्याला विचारेल की आमच्या शहराला तुम्ही खेड्याचं रूप का दिलं नुसतं कॉन्क्रीटचं जंगल का केलं तर त्याचंही आपल्याला उत्तर द्यावं लागेल त्यामुळे नीट आपण सगळे बसून प्रत्येक गोष्टीचं योग्य पद्धतीनं भविष्याचा विचार करून पुढच्या पन्नास वर्षात हे शहर कुठे असेल असा विचार करून या शहराचं नियोजन आपण करू तेव्हाच लोक आपल्याला लक्षात ठेवतील आणि मला विश्वास आहे की हेच काम पुढच्या काळामध्ये आपण सगळे मिळून करणार आहोत आणि म्हणून आज अतिशय चांगली कामं या ठिकाणी महानगरपालिकेने केल्याबद्दल के पोलीस विभागाने केल्याबद्दल त्यांचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो सगळ्या लोकप्रतिनिधींनी याच्यामध्ये पुढाकार घेतला त्याबद्दल त्यांचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि तीन निवेदन तुम्ही जे दिलेली आहेत या निवेदनावर सकारात्मक कारवाई केली जाईल असं आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करून मी माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र सार्थक उद्बोधनासाठी हार्दिक धन्यवाद माननीय